नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर BN Thorat आज पुन्हा एक नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. तर आजचा विषय आहे दुधातील स्निग्धता ओळखणे. तर ही कशी ओळखायची हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपला हा बळीराजा म्हणजे शेतकरी बांधव आपल्या शेतीबरोबरच शेतीला जोड व्यवसाय म्हणून विविध व्यवसायाकडे वळलेला आहे. यामध्ये शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय याकडे त्यांचा कल अतिशय चांगल्या प्रकारे वाढलेला आहे. तर हे व्यवसाय करत असताना जो हा दुग्ध व्यवसाय आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा प्रत्येक पशुपालक म्हणजेच आपला प्रत्येक बळीराजा करत आहे. दुग्ध व्यवसाय करत असताना त्याच्याकडे असलेलं जे काही पशुधन आहे त्यांच्यापासून मिळणारं दूध आणि या दुधाला बाजारपेठेत मिळणारी जे काही मागणी आहे किंवा बाजारात मिळणारी दुधाची किंमत आहे ही कमी मिळते की योग्य आहे हे तो स्वतः अनालाइज करू शकत नाही. कित्येक वेळा त्याला असं वाटतं की माझ्या दुधाचं फॅट पर्सेंटेज आज चांगलं होतं पण मला आजचा भाव कमी मिळालेला आहे. तर हे तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी सुद्धा ओळखू शकता. तर यासाठी आपल्याला हे ब्युरेट स्टँड आहे, ही एक ब्युरेट आहे. तुम्ही तुमच्याकडे एक ब्युरेट जरी तुम्ही खरेदी केली तरी चालेल. या ब्युरेटच्या साहाय्याने तुम्ही काय करू शकता, आपण जो आता हा प्रयोग करणार आहे फॅट डिटर्मिनेशन किंवा स्निग्धता कशी ओळखायची हे घरच्या घरी ओळखू शकता. यासाठी आपल्याला हे ब्युरेट स्टँड लागणार आहे, ही ब्युरेट आहे, ही ब्युरेट लागणार आहे. थर्मामीटर, आपल्याला दुधाचं टेम्परेचर किती आहे हे ओळखायचं म्हणजे हे आपण मोजून घेणार आहोत, तर हे थर्मामीटर लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला ही पिपेट लागणार आहे. तर या पिपेटची कॅपॅसिटी ही 10.75 ml एवढी असावी. त्यानंतर हे ॲटोमॅटिक टिल्ट मेजर आहे, तर हे 10 ml आणि 1 ml या क्वांटिटीमध्ये हे ॲटोमॅटिक टिल्ट बाजारात उपलब्ध आहे. त्याचबरोबर 2 ते 3 प्रकारचे बीकर, आता माझ्याकडे इथे बीकर होते म्हणून मी बीकर घेतले, तर तुम्ही तुमच्या घरात अवेलेबल असलेलं कुठलंही भांडं घेऊ शकता की ज्यामध्ये तुम्हाला हे तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकता. तर हे बीकर घेतलेलं आहे आणि या बीकरमध्ये दूध घेतलेलं आहे. त्यानंतर हे H2SO4 म्हणजे सल्फ्युरिक ॲसिड आहे आणि हे अमाईल अल्कोहोल आहे आणि हे रबर स्टॉपर आहे की ज्याच्या सहाय्याने आपण हे ब्युरेटचं तोंड बंद करू शकतो. चला तर मग आज आपण हा फॅट किंवा दुधातील स्निग्धता कशी ओळखायची हे पाहूया. सर्वात प्रथम मी या ब्युरेट स्टँडमधून एक ब्युरेट घेतलेली आहे. ही अतिशय स्वच्छ आहे, कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे यामध्ये नाही, हे तुम्ही तपासून पाहायचं आहे. हे घेतल्यानंतर या ब्युरेटमध्ये मला 10 ml automatic tilt मेजरच्या सहाय्याने सल्फ्युरिक ॲसिड घ्यायचं आहे. मध्ये 10 ml sulphuric acid घेत आहे.
तर हे मी 10 ml एवढं या ॲटोमॅटिक टिल्ट मेजरच्या सहाय्याने H2SO4 या ब्युरेटमध्ये घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे या ॲटोमॅटिक टिल्ट मेजरच्या सहाय्याने या ब्युट्रोमीटरमध्ये मी 10 ml एवढं सल्फ्युरिक ॲसिड घेतलेलं आहे. त्यानंतर मला या पिपेटच्या सहाय्याने 10.75 ml एवढी मिल्कची क्वांटिटी घ्यायची आहे. तर आपण दूध घेतलेलं आहे की ज्याचं टेम्परेचर हे आपण सुरुवातीलाच मोजलेलं आहे की जे 60 ते 70 डिग्री फॅरनहीट एवढं किंवा याच्यापेक्षा खाली पाहिजे. तर हे आपलं 28 डिग्री सेल्सिअस एवढं टेम्परेचर आलेलं आहे. तर हे 1 ml amyl alcohol ह्या ऑटोमॅटिक टिल्ट मेजरच्या सहाय्याने मी या ब्युट्रोमीटरमध्ये काय केलेलं आहे, ओतलेलं आहे. तर अशा पद्धतीने माझं 10 ml sulphuric acid, 10.75 ml दूध आणि 1 ml amyl alcohol एवढं मिक्सचर या ब्युट्रोमीटरमध्ये तयार झालेलं आहे. तर हे झाल्यानंतर आपल्याला हे ब्युट्रोमीटर या रबर स्टॉपरच्या सहाय्याने चांगल्या प्रकारे तिचं जे काही ओपन माउथ असेल किंवा हे तोंड ते अतिशय चांगल्या पद्धतीने बंद करायचं आहे आणि बंद केल्यानंतर आपल्याला ही ब्युट्रोमीटर शेक करायची आहे चांगल्या पद्धतीने. शेक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मोहगनी रेड कलर हा याला दिसायला हवा किंवा येतो. तर हा अशा पद्धतीने मोहगनी रेड कलर येणं सुरू झालेला आहे किंवा आलेला आहे, हे तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता. तर या पद्धतीने आम्ही हे इथे तीन सॅम्पल घेतलेले आहे की ज्याचं फॅट डिटरमाइन आपण करणार आहोत. तर हे जे काही ब्युट्रोमीटर आहे तीन वेगवेगळ्या प्रकारचे सॅम्पल आहेत. एक गाईचं दूध आहे, एक म्हशीचं दूध आहे आणि एक शेळीचं दूध आहे. तर हा मोहगनी रेड कलर तुम्ही सगळ्याला पाहू शकता, या तिन्ही ब्युट्रोमीटरमध्ये तुम्हाला दिसत आहे. आता या तिन्ही ब्युट्रोमीटर आपण हे आहे centrifugal machine, hand centrifugal machine. तर या हँड सेंट्रिफ्युगल मशीनमध्ये आपण ह्या तिन्हीसुद्धा ब्युट्रोमीटर ठेवणार आहोत. या अतिशय व्यवस्थित बंद करून ठेवायच्या जेणेकरून ते यामध्ये पडणार नाही.
आणि हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला ह्या हँड सेंट्रिफ्युगल मशीनने आपल्याला ही मशीन 4 मिनिटासाठी 1100 RPM एवढ्या रोटेशननी ही फिरवायची आहे, जेणेकरून हे 1100 RPM complete झाल्यानंतर 4 मिनिटामध्ये आपल्याला फॅट किती आहे या ब्युट्रोमीटर याच्यातून काढायचे आहे. तर हे अशा पद्धतीने 1100 RPM एवढं रोटेशन तुम्ही काय करायचं आहे, हे 4 मिनिटासाठी फिरवायचं आहे. आणि 4 मिनिटानंतर तुम्ही तुमच्या जे काही सॅम्पल घेतलेलं आहे तर याचं फॅट अतिशय अचूकरित्या तपासू शकता किती आलेलं आहे ते. आपले हे 4 मिनिटं कंप्लीट झालेले आहेत. आता आपले हे 4 मिनिटं 1100 RPM ने काय केलेलं आहे, आपण पूर्ण रोटेशन रिझॉल्युशन दिलेलं आहे. यानंतर आपण आपल्या ब्युट्रोमीटर ज्या काही सेंट्रिफ्युगल मशीनमध्ये ठेवलेल्या आहेत 3 प्रकारच्या वेगवेगळ्या सॅम्पलच्या, त्या आपण इथे काढून घेऊया. तर हे आपले जे काही वेगवेगळे सॅम्पल होते तर हे पहा, हे अशा पद्धतीचे आहेत. हे 3 वेगवेगळे सॅम्पल आहेत, हे तुम्ही इथे पाहताय. तर या तिन्ही सॅम्पलला अतिशय चांगल्या प्रकारचा रेड मोहगनी कलर आलेला आहे, हा तुम्हाला पाहायला दिसेल. त्यानंतर आपल्या ह्या ब्युट्रोमीटर आपण 5 मिनिटासाठी 140 डिग्री फॅरनहीट एवढ्या तापलेल्या पाण्यामध्ये, तर आता आपल्या ह्या 3 वेगवेगळ्या सॅम्पलच्या ब्युट्रोमीटर की ज्याला अतिशय सुंदर असा रेड मोहगनी कलर आलेला आहे, आपण रिझॉल्युशन कंप्लीट केलं आहे. आणि शेवटची स्टेप आहे की आपल्याला हॉट वॉटर बाथमध्ये आपण 5 मिनिटासाठी या ठेवणार आहोत तिन्ही सॅम्पल. आता हे 5 मिनिटं झालेले आहेत आणि हे आपण आपले सॅम्पल या हॉट वॉटर बाथमधून बाहेर काढलेले आहेत आणि अतिशय सहजरित्या आपल्याला आपल्या दुधातील फॅट पर्सेंटेज किती आहे हे आपण अचूक ओळखणार आहोत.
तर यामध्ये आपण जे सल्फ्युरिक ॲसिड म्हणजेच H2SO4 आणि अमाईल अल्कोहोल वापरलेलं आहे, तर हे वापरण्यामागं आपला मुख्य हेतू काय होता किंवा याचा उपयोग या दुधातील स्निग्धता ओळखण्यासाठी कसा केला जातो? तर हे जे काही H2SO4 आहे म्हणजेच सल्फ्युरिक ॲसिड आहे, या सल्फ्युरिक ॲसिडचा उपयोग असा आहे की हे जे काही दुधातील दुधातील सेरम आहे याची स्पेसिफिक ग्रॅव्हिटी वाढवण्याचं काम करतं. त्याचबरोबर दुधाला जो काही स्टिकीनेस म्हणजे चिकटपणा आलेला आहे हा सुद्धा यामुळे डिस्ट्रॉय केला जातो, नष्ट केला जातो. त्याचबरोबर हे जे अमाईल अल्कोहोल आहे, ह्या अमाईल अल्कोहोलमुळे जो काही अमाईल अल्कोहोल आपण यामध्ये वापरलेला आहे की या अमाईल अल्कोहोलमुळे दुधाचं जे काही स्निग्धता आहे किंवा फॅट आहे ही मिल्क ॲसिड मिक्सचरपासून काय केली जाते, सेपरेट केली जाते. तर अशा पद्धतीने हे आपण आधी अतिशय सहजरित्या दुधातील स्निग्धता कशी ओळखायची हे पाहिलेलं आहे. आणि आपण आता आपली लास्ट स्टेज आहे की आपलं जे काही फॅट पर्सेंटेज आलेलं आहे ह्या तिन्ही सॅम्पलचं हे आपण पाहूया. हे आहे काऊ मिल्क, हे आहे बफेलो मिल्क. तर काऊ मिल्कची जी काही फॅट आहे तर इथे तुम्ही रीडिंग सहजरित्या पाहू शकता. तर काऊचं रीडिंग आलेलं आहे हे 4.1%, म्हणजे हे अतिशय अचूक आलेलं आहे की यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नाहीये. जर ही त्या रेंजच्या खाली आलं तर आपण समजायचं की हे जे काही दूध वापरलेलं आहे यामध्ये भेसळ आहे. मग ती दुधाची पाण्याची असेल, दुसऱ्या दुधाची असेल किंवा युरिया किंवा अगदी वेगवेगळे भेसळ केली जाते. त्याचबरोबर हे आहे बफेलो मिल्क. तर बफेलो मिल्कची जे काही फॅट आहे हे तुम्ही रीडिंग इथं इझिली पाहू शकता. माझं 6.5%, 6.5 हे आलेलं आहे. आणि ही जे काही दुधात म्हशीच्या दुधाचे जे काही फॅट कंटेंट असेल किंवा स्निग्धता आहे ही 6 ते 7 या रेंजमध्ये यायला हवी, ही आपली आलेली आहे. म्हणजे हे सुद्धा भेसळ नाही आहे, भेसळ मुक्त आहे आणि त्यासाठी आपलं फॅट अगदी ॲक्युरेट आलेलं आहे. आणि हे आहे आपलं गोट मिल्क की ज्याचं फॅट पर्सेंटेज इथं आपण पाहू शकतो किती आलंय ते. हे रीडिंग आलेलं आहे आपलं 4.1. तर हे तुम्हाला एअर बबल दिसतील किंवा हे जे काही आहे तर इथं ॲटोमॅटिक ते स्टॉप होतं. तर अशा पद्धतीने हे वेगवेगळ्या फॅट पर्सेंट वेगवेगळ्या स्पेसीजपासून घेतलेल्या दुधाचं फॅट पर्सेंटेज अतिशय सहजरित्या तुम्ही घरच्या घरीही ओळखू शकता. आणि हे ओळखल्यामुळे बाजारात तुमच्या दुधाला मिळणारा भाव हा योग्य आहे की कमी मिळालेला आहे हे तुम्ही तपासू शकता. धन्यवाद.